नमस्कार मित्रांनो, लोक तुम्हाला का टाळत आहे हे समजून घेऊया. परस्पर संबंध जटिल आणि बहुआयामी असतात. कधीकधी आपले सर्वोत्तम हेतू असूनही आपण स्वतःला अशा परिस्थितीत शोधतो जिथे लोक आपल्याला काढत आहेत. हे गोंधळात टाकणारे आणि दुखवणारे असू शकते, ज्यामुळे नकार आणि एकटेपणाच्या भावना निर्माण होतात. हे अनुभव नकारण्याऐवजी त्यांच्याकडे मोकळ्या मनाने आणि आत्मचिंतन करण्याची इच्छा बाळगणे महत्त्वाचे आहे. या लेखात अंतर्दृष्टी प्रदान करणे आणि वैयक्तिक वाढीस प्रोत्साहन देण्याचे उद्दिष्ट ठेवून लोक तुम्हाला का टाळत असतील याची काही सामान्य कारणे शोधूया. नंबर एक, सहानुभूती आणि सक्रिय ऐकण्याची कमतरता. जे खऱ्या अर्थाने त्यांचे दृष्टिकोन ऐकतात आणि समजून घेतात त्यांचे लोक कौतुक करतात. जर तुम्ही स्वतःला संभाषणांवर प्रभुत्व मिळवत आहात किंवा इतरांच्या भावना आणि विचारांकडे लक्ष देत नाही असे आढळल्यास यामुळे ते परस्पर संवाद टाळू शकतात. सहानुभूती आणि सक्रिय ऐकण्याची कौशल्य विकसित केल्याने तुमचे संबंध लक्षणीयरित्या सुधारू शकतात. नंबर दोन, नकारात्मक वृत्ती. तुमच्या सभोवतालच्या लोकांसाठी सतत नकारात्मकता कमी होऊ शकते जर तुम्ही सवयीने उपाय करण्याऐवजी समस्यांवर लक्ष केंद्रित केले तर. लोक त्यांच्या अंतरावर राहण्यास प्राधान्य देतात. न सकारात्मक मानसिकता अंगीकारणे आणि कृतज्ञतेचा सराव केल्याने अधिक आकर्षक वातावरण निर्माण होऊ शकते. नंबर तीन, कम्युनिकेशन स्किल्स. प्रभावी संवाद हा निरोगी नातेसंबंधाचा पाया आहे. तुम्हाला स्पष्ट अभिव्यक्तीसह संघर्ष होत असल्यास किंवा अत्यंत संघर्ष असल्यास लोकांना तुमच्यासोबत गुंतवण्याचे आव्हान वाटू शकते. तुमच्या संवाद कौशल्यावर काम केल्याने तुमचे परस्पर संवाद वाढू शकतात आणि तुमच्या सभोवतालच्या इतरांना अधिक सोयीस्कर बनवू शकतात. नंबर चार, सीमांचा आदर नसणे. कोणत्याही नात्यात इतरांच्या सीमांचा आदर करणे आवश्यक आहे. तुम्ही वैयक्तिक जागेकडे सातत्याने दुर्लक्ष केल्यास किंवा एखाद्याला एकट्याने वेळ हवा असल्याच्या सांगितल्याकडे दुर्लक्ष केल्यास ते त्यांच्या सीमा राखण्यासाठी तुम्हाला टाळू शकतात. इतरांच्या मर्यादा समजून घेणे आणि त्यांचा आदर केल्याने विश्वास आणि परस्पर आदर वाढतो.
नंबर पाच, स्वकेंद्रित वर्तन. सतत संभाषण स्वतःकडे नेणे किंवा इतरांबद्दल थोडेसे स्वारस्य दाखवणे लोकांना बिनमहत्वाचे वाटू शकते. अर्थपूर्ण कनेक्शन तयार करण्यामागे इतरांच्या जीवनामध्ये आणि अनुभवांमध्ये खरी उत्सुकता असते. इतरांमध्ये खऱ्या अर्थाने स्वारस्य असण्याचा सराव आणि दुसरा तुम्हाला असे दिसून येईल की लोक तुमच्याशी संलग्न राहण्यास अधिक इच्छुक आहेत. नंबर सहा, टीका स्वीकारण्यास असमर्थता. रचनात्मक टीका हे वैयक्तिक वाढीसाठी एक मौल्यवान साधन आहे. फीडबॅक घेताना तुम्ही वसावात्मक किंवा मिसबिहेव असाल तर तुमच्या नात्यात तणाव निर्माण होऊ शकते. तिच्यासाठी खुले राहणे, भिन्न दृष्टिकोन समजून घेणे आणि सुधारण्यासाठी संधी म्हणून त्याचा वापर करणे तुमचे कनेक्शन मजबूत करू शकते. नंबर सात, अविश्वसनीय वर्तन. विश्वास निर्माण करण्यासाठी सुसंगतता महत्त्वाची आहे. तुम्ही वारंवार नियोजित कार्यक्रम रद्द केल्यास, उशिरा पोहोचल्यास किंवा वचन पद्धतीने पालन करण्यात यशस्वी झाल्यास लोक तुमच्यासोबत येणे टाळू शकतात. विश्वासार्हता आणि उत्तरदायित्वाचे प्रदर्शन केल्याने विश्वास पुन्हा निर्माण करण्यात आणि अधिक सकारात्मक परस्पर संबंधांना प्रोत्साहन मिळू शकते. लोक तुम्हाला का टाळत आहे हे समजून घेणे हे तुमचे नाते सुधारण्याच्या दिशेने पहिले पाऊल आहे. या परिस्थितीकडे आत्मजागरूकता आणि बदल करण्याची इच्छा बाळगणे आवश्यक आहे. सहानुभूती विकसित करणे, संप्रेषण कौशल्य सुधारणे आणि सीमांचा आदर करणे हे इतरांना आपल्याला समजण्याचा आणि परस्पर संवादाचा मार्ग बदलू शकतात. तुमच्या वर्तनात आणि मानसिकतेत सकारात्मक बदल करून तुम्ही तुमच्या सभोवतालच्या लोकांशी निरोगी, अधिक अर्थपूर्ण संबंध वाढवू शकतात. लक्षात ठेवा, वैयक्तिक वाढ हा एक सततचा प्रवास आहे आणि या समोरच्यांचे निराकरण करून आपण अधिक परिपूर्ण सामाजिक जीवन तयार करू शकता. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.